नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जशी थंड हवा वाहू लागते आणि हळूहळू हिवाळ्याचा मौसम आपल्या अवतीभवती आपली पकड घट्ट करू लागतो, तसतसे बाजारात आणि मिठाईच्या दुकानांमध्ये तिळापासून बनवलेल्या अनेक प्रकारच्या स्वादिष्ट, गोड आणि रुचकर गोष्टी दिसू लागतात. यामध्ये तिळाची चिक्की आणि तिळगुळाचे लाडू यांसारखे पारंपरिक पदार्थ सहजपणे सगळीकडे मिळतात. लोकसुद्धा मोठ्या आवडीने आणि उत्साहाने हे पदार्थ विकत घेतात आणि चवीने खातात. या पदार्थांची चव इतकी अनोखी, रुचकर आणि मनाला भिडणारी असते की एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा आपोआप निर्माण होते. पण तिळाबद्दल लोकांच्या मनात आधीपासूनच खूप सारे गैरसमज आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरलेल्या आहेत, ज्यांना कोणताही ठोस पुरावा नाही आणि ज्यांना पूर्णपणे खरं मानता येत नाही. आज मी तुम्हाला याच गैरसमजांबद्दल एक एक करून अतिशय सोप्या भाषेत, संपूर्ण स्पष्टतेने आणि सविस्तरपणे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तिळाला त्याच्या खऱ्या रूपात समजू शकाल आणि त्याचे खरे गुणधर्म जाणून घेऊ शकाल. मित्रांनो, तीळ मुख्यत्वे तीन प्रकारचे असतात. पहिला प्रकार तो ज्याचा रंग गडद काळा दिसतो, दुसरा प्रकार पांढरा आणि चमकदार असतो आणि तिसरा प्रकार हलका लाल किंवा कधीकधी तपकिरी दिसतो. या तिन्हींपैकी जर सर्वात जास्त ताकद देणाऱ्या, सर्वात प्रभावी आणि सर्वात फायदेशीर तिळाबद्दल बोलायचं झालं तर ते आहेत काळे तीळ. कारण यामध्ये सर्वाधिक पोषक तत्वे आढळतात, जी शरीराला ताकद देतात आणि औषधांमध्ये उपयोगी पडतात. पांढरे तीळसुद्धा शरीरासाठी खूप चांगले आणि उपयुक्त मानले जातात, परंतु त्यामधील गुणधर्म काळ्या तिळांच्या तुलनेत थोडे कमी आढळतात. तर जे हलक्या लाल किंवा तपकिरी रंगाचे तीळ असतात त्यांना आयुर्वेदात सर्वात कमी प्रभावी आणि सर्वात कमी ताकदवान मानले गेले आहे, कारण त्यांच्यामध्ये विशेष औषधी गुणधर्म नसतात जे शरीराला मोठा फायदा देऊ शकतील. आयुर्वेदात औषध आणि उपचारांसाठी केवळ काळे आणि पांढरे तीळच वापरले जातात, कारण याच दोन्ही प्रकारांमध्ये आवश्यक पोषक तत्वे उपलब्ध असतात. आज मी तुम्हाला जे काही फायदे सांगणार आहे ते सर्व केवळ काळे आणि पांढरे तीळ खाल्ल्यानेच मिळतात. तुम्ही यापैकी कोणत्याही तिळाचे सेवन करू शकता, पण पुढे मी तुम्हाला हेही सविस्तरपणे आणि सोप्या भाषेत सांगेन की तीळ कोणत्या वेळी खावेत, कसे खावेत, किती प्रमाणात खावेत आणि तिळाच्या तेलाचा वापर कसा करावा, जेणेकरून त्यातील सर्व पोषक तत्वे तुमच्या शरीरापर्यंत पूर्णपणे पोहोचतील आणि तुम्हाला पुरेपूर फायदा मिळेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात बदाम, मनुका, काजू आणि अक्रोड यांसारखे सुके मेवे नक्कीच खाल्ले असतील. पण एक गोष्ट जी खूप कमी लोकांना माहीत आहे आणि कदाचित तुमच्याही लक्षात आली नसेल, ती म्हणजे या सर्व सुक्या मेव्यांपेक्षाही जास्त ताकदवान, जास्त पोषण देणारी आणि जास्त फायदेशीर जर कोणती गोष्ट असेल तर ती आहे तीळ. असं का म्हटलं जातं? याचं कारण मी तुम्हाला हळूहळू एक एक करून सोप्या शब्दांत समजावून सांगेन. आता सर्वात आधी आपण तिळाच्या ऊर्जा आणि ताकद देण्याच्या क्षमतेबद्दल बोलूया.
तीळ हा एक असा खाद्यपदार्थ आहे ज्यामध्ये प्रचंड ऊर्जा देण्याची क्षमता असते. जर एखाद्या व्यक्तीने फक्त शंभर ग्रॅम तीळ खाल्ले तर त्याच्या शरीराला जवळपास पाचशे त्र्याहत्तर कॅलरी ऊर्जा मिळते. याचा अर्थ असा की एका सामान्य माणसाला दिवसभर काम करण्यासाठी जेवढी ऊर्जा लागते त्याचा जवळपास पाव हिस्सा फक्त शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने पूर्ण होतो, तेही कोणत्याही औषधाशिवाय किंवा सप्लिमेंटशिवाय. जर आपण तिळाची तुलना दुधाशी केली तर हे स्पष्टपणे दिसून येतं की तीळ दुधापेक्षा जवळपास चौदा पट अधिक ताकद देतो. म्हणजेच जर तुम्ही रोज एक कप दूध पिण्याऐवजी एक कप तीळ खाल्ले तर तुम्हाला दुधाच्या तुलनेत तिळामधून चौदा पट जास्त ऊर्जा, ताकद आणि पोषण मिळेल. जर तुलना मनुक्यांशी केली तर तिळामधून दुप्पट ताकद मिळते. म्हणजेच जेवढी ताकद शंभर ग्रॅम मनुक्यांमधून मिळते त्याच्या दुप्पट ताकद तिळामधून प्राप्त होते. आणि जर तुलना काजूशी केली तर तीळ काजूच्या बरोबरीची ताकद देतो, पण त्याची किंमत काजूपेक्षा कमी असते. त्यामुळे हा जास्त फायदेशीर आणि किफायतशीर पर्याय आहे. आता बोलूया त्या प्रश्नाबद्दल जो अनेकदा मधुमेह असलेल्या रुग्णांच्या मनात येतो, तीळ खाणे आपल्यासाठी सुरक्षित आहे की नाही? तर मी तुम्हाला पूर्ण विश्वासाने आणि खात्रीने सांगू इच्छिते की तीळ मधुमेहाच्या रुग्णांसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि फायदेशीर आहेत. असे लोक कोणत्याही भीतीशिवाय किंवा संकोचाशिवाय रोज आपल्या आहारात याचा समावेश करू शकतात, कारण तिळामध्ये कर्बोदकांची मात्रा खूप कमी असते आणि याउलट प्रथिनांची मात्रा अधिक आढळते. हाच गुणधर्म तिळाला मधुमेहाने त्रस्त असलेल्या लोकांसाठी खूप उपयुक्त बनवतो. याशिवाय तिळामध्ये इनॉस नावाचा एक विशेष घटक असतो. हा घटक शरीरातील रक्तातील साखरेची पातळी संतुलित आणि नियंत्रित ठेवण्याचे काम करतो. हा घटक सहसा इतर कोणत्याही खाद्यपदार्थात आढळत नाही. तिळाचे तेलसुद्धा खूप खास गुणधर्मांनी युक्त असते, कारण ते रिकाम्या पोटी असतानाही रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते आणि हे काम सर्वात कठीण मानले जाते. म्हणूनच तीळ आणि तिळाचे तेल मधुमेहाच्या रुग्णांसाठी एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. आता मी तुम्हाला कोलेस्ट्रॉलशी संबंधित माहिती देऊ इच्छिते. ज्या लोकांच्या शरीरात हाय कोलेस्ट्रॉलची समस्या असते त्यांच्यासाठी तीळ हे एखाद्या औषधापेक्षा किंवा वरदानापेक्षा कमी मानले जात नाही, कारण तिळाच्या आत कोलेस्ट्रॉल अजिबात नसते, म्हणजेच शून्य. इतकंच नाही तर तिळाच्या तेलात अनसॅच्युरेटेड फॅट आढळते आणि हे फॅट शरीरासाठी खूप चांगले आणि आरोग्य मजबूत करणारे मानले जाते. हे फॅट शरीरात जमा झालेले वाईट कोलेस्ट्रॉल, ज्याला एल डी एल म्हटले जाते, ते कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढवते. या संतुलनामुळे हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत मिळते आणि सोबतच रक्तदाब, ज्याला सामान्य भाषेत बी पी म्हटले जाते, तो देखील नियंत्रणात राहतो. ज्या लोकांना लठ्ठपणाचा त्रास आहे किंवा जे लोक बऱ्याच काळापासून लठ्ठपणाशी झगडत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तिळाचे नियमित सेवन खूप फायदेशीर ठरते. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तिळामध्ये फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ खूप जास्त प्रमाणात आढळतात.
जर आपण याची तुलना काजूशी केली तर तिळामध्ये जवळपास चारपट जास्त फायबर असते. हेच फायबर लठ्ठपणा कमी करण्यात आणि पचनक्रिया योग्य ठेवण्यात मोठी भूमिका बजावते. तिळाच्या तेलात सेसमोल आणि सेसमिनोल नावाची दोन विशेष संयुगे आढळतात. ही दोन्ही संयुगे शरीराची चयापचय क्रिया वेगवान करतात, पचनक्रिया सुधारतात आणि शरीरात जमा झालेली अतिरिक्त चरबी हळूहळू वितळवून बाहेर काढण्यास मदत करतात. जुन्या काळात आपले आजी आजोबा आणि त्यांच्या जमान्यातील लोक आपल्या रोजच्या जेवणात तीळ आणि तिळाच्या तेलाचा वापर न चुकता करायचे. याच सवयीमुळे त्यांना ना मधुमेहाची समस्या होती, ना कोलेस्ट्रॉल वाढायचं आणि ना लठ्ठपणा त्यांना त्रास द्यायचा. पण जशी लोकांची जीवनशैली बदलली आणि आधुनिक खाद्यसंस्कृतीने तीळ आणि तिळाच्या तेलाची जागा घेतली, तसं तसे वेगवेगळ्या आजारांनी लोकांना विळखा घातला. आता मी तुम्हाला तिळामध्ये आढळणाऱ्या पोषक तत्वांबद्दल सविस्तरपणे समजावून सांगते. सर्वात आधी आपण लोहाबद्दल बोलूया. तिळामध्ये लोह खूप जास्त प्रमाणात आढळते. जर आपण याची तुलना आपल्या रोजच्या गरजेनुसार केली तर केवळ शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने शरीराला जवळपास एकशे बारा टक्के लोह मिळते. हे प्रमाण इतके जास्त आहे की ते बदामापेक्षा जवळपास चारपट अधिक आहे. याच कारणामुळे तीळ शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी, हिमोग्लोबिन सुधारण्यासाठी आणि शरीराला मजबूत करण्यासाठी खूप मदत करतात. मधुमेहाच्या रुग्णांसाठी सुद्धा हे लोह खूप आवश्यक मानले जाते, कारण हेच लोह शरीरातील अतिरिक्त साखर ऊर्जेमध्ये बदलण्याचे काम करते. जर तुमच्या शरीरात वारंवार बधिरपणा जाणवत असेल, म्हणजेच एखाद्या भागाची संवेदनशीलता संपल्यासारखे वाटत असेल किंवा तुम्हाला शरीरात आतून कडवटपणा जाणवत असेल आणि वारंवार तोंडाची चव बिघडत असेल, ज्याला इंग्रजीमध्ये बीटर टेस्ट इन माउथ म्हटले जाते, तर हे संकेत आहेत की तुमच्या शरीरातील वात दोष असंतुलित होत आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला लघवीशी संबंधित समस्या असतील, जसे की वारंवार थोड्या थोड्या वेळाने लघवीला येणे, लघवी पूर्णपणे न होणे, लघवी थांबून थांबून येणे किंवा लघवी करताना जळजळ होणे, तर हा सुद्धा वाढलेल्या वात दोषाचाच परिणाम आहे. आयुर्वेद आणि नाडीशास्त्रामध्ये सांगितले आहे की वात दोषामुळे शरीरात सुमारे ऐंशी प्रकारचे आजार उत्पन्न होऊ शकतात. पण जर एखादी व्यक्ती दररोज योग्य पद्धतीने तिळाचे सेवन करत असेल तर हळूहळू या समस्यांमध्ये सुधारणा घडवून आणता येते, कारण तिळामध्ये वाताला संतुलित करण्याची अद्भुत क्षमता असते. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने, मग ती तरुण असो वा वृद्ध, पुरुष असो वा स्त्री, विशेषतः हिवाळ्याच्या काळात तिळाचे सेवन अवश्य केले पाहिजे. आता जर आपण लठ्ठपणावर पुन्हा लक्ष दिले तर आजचे आधुनिक वैद्यकीय शास्त्रसुद्धा हे मानते की तिळामध्ये असलेले फायबर वजन घटवण्यासाठी खूप प्रभावी ठरते. पण आयुर्वेद यामागील सखोल कारण सांगतो. जेव्हा शरीरात फॅट म्हणजेच वसा आणि मेद म्हणजेच जमा झालेल्या चरबीचा भाग खूप जास्त होतो, तेव्हाच लठ्ठपणा सतत वाढू लागतो.
तिळाचे सतत सेवन शरीरातील ही अतिरिक्त चरबी हळूहळू कमी करते आणि सोबतच पचनशक्ती मजबूत करते. तीळ शरीरातील अग्नी म्हणजेच अन्न पचवण्याची ताकद वाढवतो. यामुळे अन्न चांगले पचते आणि शरीर हलके, चपळ आणि ऊर्जेने भरलेले वाटते. लघवीशी संबंधित काही इतर समस्यांमध्येही तीळ खूप प्रभावी ठरतो. जसे की लहान मुलांमध्ये अनेकदा रात्री अंथरूण ओले करण्याची समस्या असते, ज्याला इंग्रजीत बेड वेटिंग म्हटले जाते. अशा मुलांसाठी तिळाचे सेवन हा एक सोपा आणि घरगुती उपाय आहे. मधुमेह असलेल्या रुग्णांना दिवसातून अनेक वेळा लघवीची समस्या होते आणि सोबतच त्यांच्या शरीरातून अनावश्यक ऊर्जा आणि ग्लुकोजसुद्धा बाहेर निघून जाते. तिळाचे सेवन या स्थितीतही बऱ्याच अंशी आराम देते, कारण ते शरीराला आतून मजबूती प्रदान करते आणि ऊर्जा संतुलित ठेवते. आता जर आपण अशक्तपणाबद्दल बोललो तर तो अशक्तपणा शरीराच्या स्नायूंमध्ये असो, हाडांमध्ये असो किंवा मग संपूर्ण शरीरात आणि मनात नेहमी थकवा, सुस्ती आणि आळस यांसारखा जडपणा जाणवत असेल तर आयुर्वेद सांगतो की तीळ हा एक असा अद्भुत आहार आहे जो शरीराला संपूर्ण शक्ती आणि ताकद प्रदान करतो. तीळ शरीराला केवळ बाह्यरूपातच मजबूत बनवत नाही, तर ते आतूनही प्रत्येक अवयवाला ऊर्जा आणि स्थिरता देतो. लहान मुलांसाठी तीळ खूप पोषक असतो, कारण मुलांच्या विकासासाठी भरपूर ऊर्जा, बळ आणि पोषणाची आवश्यकता असते. त्यांचे मस्तिष्क आणि शरीर दोन्हीही वेगाने वाढतात आणि या वाढीमध्ये तीळ एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. तर तरुण पुरुष आणि महिलांनी तिळाला आपल्या जेवणाचा भाग बनवल्यास त्यांचा अशक्तपणा दूर होऊ लागतो, थकवा कमी होतो आणि शरीरात नवीन उत्साह आणि ताजेपणा जाणवतो. पुरुषांसाठी तिळाचे सेवन विशेषतः फायदेशीर आहे, कारण ते वीर्याची गुणवत्ता आणि त्याचे प्रमाण दोन्ही वाढवून त्याला अधिक सक्षम बनवते. वृद्ध लोकांसाठी तीळ अमृतापेक्षा कमी नाही. विशेषतः थंडीच्या दिवसात जेव्हा शरीर हळूहळू थंड पडू लागते आणि हाडे कमकुवत होऊ लागतात, तेव्हा तीळ शरीराला आतून उष्णता देऊन ताकद प्रदान करतो आणि हाडांना मजबूती देतो. इतकेच नाही तर वृद्धांमध्ये अनेकदा सांधेदुखी आणि शारीरिक अशक्तपणा या सामान्य समस्या असतात. त्यातही तीळ अद्भुत परिणाम दाखवतो. महिलांसाठी सुद्धा तिळाचे महत्त्व खूप जास्त आहे. गर्भाशय आणि मासिक पाळीशी संबंधित अनेक समस्या, जसे की मासिक पाळी वेळेवर न येणे, खूप जास्त रक्तस्राव होणे किंवा खूप कमी प्रमाणात होणे, अंडाशयात सूज येणे यांसारख्या समस्यांना संतुलित आणि सुधारण्यास तीळ मदत करतो. अनेक महिलांना पांढरे पाणी जाण्याची समस्या असते, त्यातही तिळाचे सेवन खूप प्रभावी ठरते. तीळ केवळ शरीराला शक्ती आणि पोषण देत नाही, तर डोळ्यांची दृष्टी तेज करतो, हाडांना मजबूती देतो आणि दातांनाही निरोगी ठेवतो. याशिवाय तिळामध्ये अँटी एजिंग गुणधर्म आढळतात, जे चेहऱ्यावर वेळेआधी सुरकुत्या येण्यापासून रोखतात. याच्या सेवनाने त्वचा घट्ट आणि चमकदार राहते आणि चेहरा ताजगी व तारुण्याने भरलेला दिसतो.
आता प्रश्न हा उठतो की इतके सारे फायदे देणारे तीळ खावेत कसे? याची सर्वात सोपी आणि स्वादिष्ट पद्धत म्हणजे हिवाळ्याच्या दिवसात तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ, जसे की तिळाची चिक्की किंवा तिळगुळाचे लाडू खाणे. पण जर कोणाला मधुमेहाची समस्या असेल आणि ते गूळ खाऊ शकत नसतील तर त्यांनी तीळ हलकेसे भाजून एका डब्यात भरून ठेवावेत आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन चमचे तीळ थेट चावून खावेत किंवा कोमट पाण्यासोबतही घेऊ शकता. जर कोणाला तिळाचे तेल पिणे आवडत नसेल तर त्यांनी तीळ हलके भाजून त्याची पूड करावी आणि त्यात मीठ किंवा घरातील साधे मसाले मिसळून खावे. तिळाच्या तेलाचा रोजच्या जेवणातही समावेश केला जाऊ शकतो, जसे की भाजी बनवण्यासाठी, डाळीला फोडणी देण्यासाठी किंवा पोळी आणि पराठे भाजण्यासाठी. यामुळे केवळ साखर आणि लठ्ठपणा नियंत्रणात राहणार नाही, तर शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा संतुलित राहील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास आहे किंवा स्नायूंमध्ये जडपणा आणि ताठरपणा राहतो त्यांनी तिळाच्या तेलाने नियमित मालिश करावी. संपूर्ण शरीरावर मालिश केल्याने शरीराला आराम मिळेल, रक्ताभिसरण सुधारेल आणि हळूहळू या त्रासांमध्ये सुधारणा दिसून येईल. अशा प्रकारे पाहिलं तर तीळ खरोखरच एक नैसर्गिक आणि अद्भुत वरदान आहे, जे शरीराला नवीन जीवन, भरपूर ऊर्जा आणि आतून मजबूती देतं. हे केवळ आजारांपासून वाचवण्याचे काम करत नाही, तर शरीर तरुण, निरोगी आणि आकर्षक ठेवण्यासही मदत करते. सर्वात शेवटी एक अत्यंत महत्त्वाची काळजी ही आहे की जर एखादी महिला गर्भवती असेल तर तिने तिळाचे सेवन खूप मर्यादित प्रमाणात केले पाहिजे आणि उत्तम हेच होईल की तिने एखाद्या चांगल्या वैद्य किंवा डॉक्टरचा सल्ला घेऊनच तिळाला आपल्या आहारात समाविष्ट करावे. तर मित्रांनो, हे होते तिळापासून मिळणारे अगणित चमत्कारी लाभ आणि अनमोल रहस्य, जे जाणून घेतल्यावर तुम्ही समजू शकता की हा छोटासा दाणा आपल्या जीवनासाठी आणि आरोग्यासाठी किती मोठा खजिना आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित अधिक माहिती मिळत राहील. धन्यवाद.